उद्घाटन झाल्यापासून आपल्या गावचा फड कसा चालावा, चांगला चालावा यासाठी स्वतः तुम्ही सारथ्य करत आहात. कुस्तीची सुरुवात झालेली आहे. हो, अभिजित शिंदे बामणीकर, कुठेही कुस्ती असू दे, हजर राहणार म्हणजे राहणार. सुबोध पाटील महारुद्र काळे
अय बाळा जरा हे अण्णा उठून जा.
आत या. सुबोध पाटील महारुद्र काळे
वर धर घे.
छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता खरातचा आणि कंटीकरांना धरून आणलेला आहे तिथं. पट्टण करून या पैलवांना. परत कंटीकरांचा हल्ला धुडकवला आणि शंभर किलोचा बोजा मानावर बसलेला आहे. आपल्या स्वप्नात जर एखादा मानावर बसला तर मान तुटल्यागत होईल. प्रत्यक्ष वेगळा. चार कुस्त्या आलाय.
आता सर्व
अभिजित मोरे बाळापराग आत येऊन जावा. अभिजित मोरे बाळापरा पोकळ गिस्सा, पोकळ गिस्सा डावावरती विजय झाला. पाच हजार दहा हजार आता शेवटचा गट राहिलेला आहे. कपडे काढा.
हे पहा, सर्व
हर्ष तांबोळी रोहित शिंदे आलाय का? हर्ष तांबोळी रोहित शिंदे.
कोणचे लागले असेल एखाद्या.
पैलवान नाथा पवार परमेश्वर गाडे कपडे काढा. नाथा पवार परमेश्वर गाडे नंबर सहाची कुस्ती.
हे यार, काय लागा तू?
नेताजी ज्योतिराम शिंदे आणि काकाचं भरत सपकाळ यांच्या वतीनं पासष्ट हजार रुपये नावाला नंबर सहाची कुस्ती लागणार आहे. हर्ष तांबोळी रोहित शिंदे शंकर यशवंत डांगे यांच्या वतीनं पाच हजारला दहा हजारला सॉरी पवन बागडे प्रतीक पवार सचिन दाजी पाटील सुभेदार मेजर दहा हजार रुपयाला. त्याला कपडे घालायचे. कुबेर पुजारी शुभम पवार दहा हजारला. संजय शिवाजी पाटील पुणे पोलीस यांच्या वतीने दहा हजारला कपडे काढा. या
हो आत ये.
सुरेश साळुंके अरे आत या पंतप्रधान सुरेश साळुंके.
खाली बस की.